नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या या नवीन पाठामध्ये. Marathi माझी शाळा इयत्ता चौथी गणित. आणि आज आपण शिकणार आहोत परिमिती व क्षेत्रफळ. तर परिमिती म्हणजे काय असतं आणि क्षेत्रफळ म्हणजे काय असतं आपण हे जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. तर परिमिती म्हणजे आकाराभोवतीचे अंतर. म्हणजे समजा आपल्याला चित्रात दाखवल्याप्रमाणे आकार दिसत असेल तर याच्या भोवती जी सरळ रेषेमध्ये जे अंतर तयार होईल याला आपण परिमिती म्हणू. मग क्षेत्रफळ म्हणजे काय? क्षेत्रफळ म्हणजे आकाराच्या आतील जागा. म्हणजे ही सरळ रेषा नसते तर संपूर्ण सपाट भाग जो असतो त्याला आपण क्षेत्रफळ म्हणतो. आपण आता उदाहरण बघूया. या उदाहरणामध्ये सीता आणि सलमा काय म्हणतात बघा. तर सीता म्हणते की सलमा, माझ्यासोबत लेस आणण्यासाठी बाजारात येतेस का? सलमा म्हणते, पण ही लेस कशासाठी? सीता म्हणते की माझ्याकडे हात रुमाल आहे, हात रुमालाच्या चारी बाजूंना लेस लावायची आहे, पण ती लेस किती आणायची हा प्रश्न आहे. सीता म्हणते, हो खरंच की, किती लेस लागेल बरं? यावर सलमा एक युक्ती सुचवते की आपण दोऱ्यांचं एक रीळ घेऊया, दोऱ्यांचं एक टोक रुमालाच्या कोपऱ्याला धरू आणि मग हळूहळू रुमालाच्या चारही बाजूंना फिरवून त्या कोपऱ्याजवळ नेऊ, तिथे तो दोर कापू आणि कापलेल्या दोऱ्याच्या लांबीवरून आपल्याला ही लेस किती लागेल हे कळेल. चला तर आपण हे स्वतः करून बघूया. मी इथे या फळ्यावर एक चौरस काढेन. चौरसाच्या प्रत्येक बाजूला आपण एक नाव देऊया. जसं ह्या चारी कोणांना आपण अ, ब, क, ड अशी नाव देऊ. तर मी अशा प्रकारे हा चौरस काढलेला आहे आणि याच्या चारी बाजूंना इथे अ, ब, क आणि ड अशी नावं दिलेली आहेत. आता आपण परिमिती कशी मोजायची? तर अ पासून ब पर्यंतची, तसेच ब पासून क पर्यंतची, क पासून ड आणि पुन्हा ड पासून अ पर्यंतची जी लांबी असेल ह्या चारी बाजूंच्या लांबींची बेरीज म्हणजे परिमिती असणार. याच पद्धतीने सलमा आणि सीता यांनी दोरीचं एक टोक अ ला लावून मग ते ब, ब पासून क, क पासून ड आणि ड पासून पुन्हा अ पर्यंत जोडून जो दोर कापला त्याची लांबी जेवढी झाली तिला आपण परिमिती म्हणू आणि त्यांना तेवढ्याच लांबीची लेस लागणार आहे. हे अशा प्रकारे आपण करणार आहोत अ ब अधिक ब क अधिक क ड आणि अधिक ड आणि अ. ही एकूण लांबी म्हणजेच या चौरसाची किंवा या रुमालाची परिमिती होय. म्हणजेच चौरसाची परिमिती ही चौरसाच्या चारही बाजूंच्या लांबींची बेरीज असते.
पुढील उदाहरणात आपण बघूया की एका आयताकृती छेदाला चारी बाजूने तारेचे कुंपण घालायचे आहे. त्यासाठी किती लांबीची तार लागेल ते काढायचे आहे. मग आयताकृती शेताच्या चारही बाजूंची लांबींची बेरीज केल्यावर त्या तारेची लांबी मिळेल. आयताची परिमिती ही सुद्धा आयताच्या चारही बाजूंच्या लांबींची बेरीज असते असे म्हणू शकतो. आता आपण त्रिकोणाचं उदाहरण घेऊया. हा त्रिकोण आहे. तो तयार करण्यासाठी किती लांबीची तार लागेल हे बघण्यासाठी आपण तिला सरळ करून लांबी मोजू शकतो. म्हणजेच या त्रिकोणाच्या या तिन्ही बाजूंची लांबी ही त्या त्रिकोणाची परिमिती असणार. आपण मागे बघितल्याप्रमाणे आयतामध्ये समोरासमोरील बाजू ह्या समान असतात. या आयतामध्ये आपल्याला दिसतंय की वरची आणि खालची बाजू ह्या 3 सेंटीमीटरच्या आहेत. त्याचप्रमाणे डावीकडची आणि उजवीकडची बाजू 2 सेंटीमीटरच्या आहेत. मग याची आपण परिमिती कशी काढू शकतो? समोरासमोरील बाजू म्हणजे वरची आणि खालची बाजू 3 सेंटीमीटर आणि उजवी आणि डावी बाजू 2 सेंटीमीटर, म्हणजे 3 अधिक 2 अधिक 3 अधिक 2 यांची पूर्ण बेरीज केल्यावर उत्तर येतं 10. म्हणून 10 सेंटीमीटर ही या आयताची परिमिती आहे. आहे की नाही सोपं? तुम्ही स्वतः करून बघा. तुमच्या घरी TV असेल किंवा लॅपटॉप असेल किंवा मोबाईल असेल, त्याची लांबी आणि रुंदी मोजा आणि त्याची बेरीज करून बघा की त्याची परिमिती किती आहे. पुढच्या उदाहरणामध्ये आपण बघतो की हा चौरस आहे. चौरसाच्या चारही बाजू ह्या समान असतात, म्हणजे ह्या चौरसामध्ये चारही बाजू 2 सेंटीमीटरच्या आहेत. म्हणजेच याची परिमिती काय होणार? 2 अधिक 2 अधिक 2 अधिक 2, म्हणजेच 2ची 4 वेळा बेरीज. याची एकूण बेरीज किती येते? 8. याचा अर्थ या चौरसाची परिमिती 8 सेंटीमीटर आहे. आता आपण त्रिकोणाचं उदाहरण घेऊया. चित्रात दाखवलेला त्रिकोण आपण अशा प्रकारे बनवू शकतो. याची एक बाजू आहे 4 सेंटीमीटरची, दुसरी आहे 5 सेंटीमीटरची आणि तिसरी आहे 6 सेंटीमीटरची. याचाच अर्थ याची परिमिती 4 अधिक 5 अधिक 6 एवढी असेल. या तिन्ही अंकांची बेरीज किती होते? 15. याचा अर्थ या त्रिकोणाची परिमिती 15 सेंटीमीटर अशी आहे.
मित्रांनो, परिमिती काढणं किती सोपं आहे की नाही? जर आपल्याला एखाद्या आकाराच्या बाजूंची लांबी माहीत असेल तर त्या सर्व बाजूंची बेरीज करून आपण त्याची परिमिती काढू शकतो. तुम्ही स्वतः याचा सराव करा. स्वाध्यायात दिलेल्या आकृत्यांच्या बाजूंची बेरीज करा आणि त्याची परिमिती काढा. आता आपण बघूया की क्षेत्रफळ म्हणजे काय असतं. मागे सांगितल्याप्रमाणे क्षेत्रफळ म्हणजे एखाद्या आकाराच्या आतमधील जागा असते. आपण उदाहरण बघूया. या उदाहरणामध्ये सुमाताई सायना आणि विराटसोबत बोलत आहेत. काय बोलतात बरं? तर सायना म्हणते की माझ्याकडे असणारी चिक्की जास्त आहे. तुम्ही बघत असाल सायनाकडे चौरस आकाराची चिक्की आहे. तर विराट म्हणतो की नाही, माझी चिक्की तुझ्यापेक्षा जास्त आहे, कारण विराटकडे आयताकृती चिक्की आहे. सुमाताई म्हणते, अरे अरे भांडू नका सायना, तुझ्याकडील चिक्कीच्या वड्या आपण मोजून बघूया. सायनाकडे आडव्या रेषेमध्ये 4 वड्या आणि उभ्या रेषेमध्ये 4 वड्या, अशा प्रकारे 4 वड्या 4 वेळा आहेत, म्हणजे किती झाल्या? 16 वड्या झाल्या. आता सुमाताई म्हणतात की विराट, आपण तुझ्याकडील वड्या मोजूया. तर उभ्या रेषेमध्ये विराटकडे 8 वड्या आहेत आणि अशा 2 रेषा आहेत, म्हणजे किती झाले? 8 अधिक 8, 2 वेळा 8 म्हणजे पण 16 झाले. तर सुमाताई म्हणतात, आता सांगा कोणाला जास्त चिक्की मिळाली आहे? सायना म्हणते, अरे आपण उगीचच भांडत होतो, दोघांना तर सारखीच चिक्की मिळालेली आहे. सुमाताई म्हणतात, बरोबर आहे. पण सुमाताई त्या दोघांना आणखी हे चांगल्या प्रकारे समजावून सांगतात. आता आपल्याला ह्या चिक्क्यांचे पृष्ठभाग मोजायचे आहेत. याचा अर्थ काय की प्रत्येकाच्या चिक्कीवर सारख्याच आकाराचे सारख्याच मापाचे 16 चौकोन आहेत, म्हणूनच दोघांना मिळालेली चिक्की ही सारखी आहे. तर पृष्ठभागावरील आकृतीने व्यापलेल्या जागेचे मापन म्हणजेच त्या आकृतीचे क्षेत्रफळ असते. तर यामध्ये जर 1 सेंटीमीटर बाजू असलेले चौरस म्हणजे एक चिक्कीची वडी आहे, याचा अर्थ 1 चौरस सेंटीमीटरच्या 16 वड्या एका चिक्कीच्या भागामध्ये आहेत, म्हणजे याचं क्षेत्रफळ आहे 16 चौरस सेंटीमीटर. आणि ह्या 16 वड्या सायनाकडे पण आहेत आणि विराटकडे पण आहेत. याचाच अर्थ दोघांच्या चिक्कींचे क्षेत्रफळ हे 16 चौरस सेंटीमीटर एवढे आहे. चौरस सेंटीमीटर हे एकक किंवा चौरस मीटर हे एकक आपण क्षेत्रफळाच्या मापनासाठी वापरतो. आता आयताकृती कागदाचे क्षेत्रफळ काढण्यासाठी त्यावरील 1 सेंटीमीटर बाजू असलेल्या चौरसांची संख्या आपण मोजायची.
कागदावर अशा चौरसांची संख्या 10 आहे, म्हणून या कागदाचे क्षेत्रफळ आहे 10 चौरस सेंटीमीटर. बाजूच्या आकृतीचे क्षेत्रफळ काढण्यासाठी त्यावरील 1 सेंटीमीटर बाजू असलेले आपण चौरस मोजूया. आता हे चौरस आहेत 9, याचाच अर्थ या आकृतीचे क्षेत्रफळ आहे 9 चौरस सेंटीमीटर. आहे की नाही सोपं? तर क्षेत्रफळ आणखी चांगल्या पद्धतीने समजून घेण्यासाठी आपण रोजच्या जीवनातील एक उदाहरण घेऊया. समजा आपल्याकडे कार्पेंटरची एक टीम आलेली आहे काम करायला आणि एका मोठ्या आयताकृती टेबलला आपल्याला सनमायका बसवायचा आहे. या टेबलाची लांबी 3 मीटर आहे आणि रुंदी आहे 2 मीटर. या टेबलाच्या पृष्ठभागावरती सनमायका किती बसवायचा हे आपल्याला शोधायचं आहे. आता सनमायका बसवायचा म्हणजे त्या पृष्ठभागाची किती जागा तो व्यापणार आहे हे काढणं महत्त्वाचं आहे. टेबलाची रुंदी आणि लांबी ह्या मीटरमध्ये आहेत, त्यामुळे इथे आपण चौरस सेंटीमीटरऐवजी चौरस मीटर हे एकक वापरणार आहोत. चला तर बघूया हे कसं मोजायचं. 1 मीटर बाजू असलेल्या चौरसाचे क्षेत्रफळ असते 1 चौरस मीटर, बरोबर? त्यामुळे 1 चौरस मीटर असणारे 6 चौरस या टेबलावर बसू शकतात. याचाच अर्थ या टेबलाचे क्षेत्रफळ आहे 6 चौरस मीटर. तसेच आपल्याला इथे गोटपट्टीही लावायची आहे, म्हणजेच जी गोटपट्टी सनमायकाच्या बाजूने लागणार आहे ती त्याची परिमिती असणार आहे. तर ही परिमिती कशी काढायची? या चारही बाजूंच्या लांबींची बेरीज. आता आपल्याला लांबी माहीत आहे किती आहे, 3, आणि रुंदी माहीत आहे 2. तर 2 अधिक 3 आणि पुन्हा 2 अधिक 3, कारण एकूण बाजू 4 आहेत, म्हणजे 3 2 वेळा आणि 2 2 वेळा अशी बेरीज केल्यावर उत्तर येतं 10. याचा अर्थ या टेबलाला 10 मीटर लांबीची गोठपट्टी लागणार आहे आणि सनमायका 6 चौरस मीटर लागणार आहे. याच पद्धतीने तुम्ही तुमच्या घरातील वेगवेगळ्या वस्तूंचे, टेबलांचे व इतर पृष्ठभागांचे क्षेत्रफळ काढू शकता. आणि सराव आणखी चांगला करण्यासाठी चित्रांमध्ये दिलेल्या स्वाध्यायाचा अभ्यास करा. हे सर्व आकार 1 चौरस सेंटीमीटरचे आहेत, त्यामुळे तुम्हाला हे सर्व चौरस मोजून एकूण क्षेत्रफळ किती असेल हे काढणं सोपं जाईल. आता आपण बघणार आहोत घडणी म्हणजे काय असतं. मित्रांनो, तुम्ही आपल्या घरामध्ये खोकी बघितली असाल, मोबाईलचा बॉक्स असतो किंवा घरामध्ये एखादी वस्तू असेल, चहापत्तीचा बॉक्स म्हणा किंवा इतर काही वस्तू असतील ज्या आपण बाजारातून आणतो, हे एखाद्या बॉक्समध्ये येतात.
तर ही खोकी बनतात कशी हे आपण जाणून घेणार आहोत. चित्रात दाखवल्याप्रमाणे नंदू आणि आनंद काय म्हणतात बघूया. तर नंदू म्हणतो की माझ्याकडे पुठ्ठ्यांची काही खोकी आहेत आणि त्याला प्रश्न पडतो की ही तयार कशी करतात. आनंद म्हणतो, आपण एका खोक्याची काही कडा कापून तो सपाट करूया आणि त्याच्यावरून त्याची घडण कशी होते हे बघूया. म्हणजे खोकं पूर्ण खोलल्यानंतर जी सपाट बाजू होते त्यावरून त्याची घडणी कशी झालेली आहे, की घडण कशी झालेली हे आपल्याला कळतं. त्याच पद्धतीने लहान आकारांचं खोकं उलगडून पाहिल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचं त्याची घडण बघायला मिळते. आता जर तुम्हाला बॉक्स बनवायचा असेल तर काय कराल, एक आयताकृती कागद घ्या आणि आकृतीमध्ये दाखवल्याप्रमाणे कागदांवर एकमेकांना जोडलेली चहा चौरस काढा. दुसऱ्या उदाहरणात तुम्ही अशा पद्धतीने दाखवलेले आयत काढू शकता आणि ह्यांना जर घड्या घातल्या तर तुम्हाला एक खोकं तयार करता येईल. वेगवेगळ्या प्रकारचे खोकी तुम्ही अशा पद्धतीने बनवू शकता. तर तुम्ही घरी असलेल्या वेगवेगळ्या वस्तू ठेवण्यासाठी असलेली वेगवेगळी खोकी असतात ती गोळा करा, तिना उलगडून बघा आणि त्याचं निरीक्षण करा. कोणत्या खोक्याचा आकार चौरसाप्रमाणे असतो आणि कोणत्या खोक्याचा आकार हा आयताप्रमाणे असतो हे तुम्हाला समजून घेता येईल. मित्रांनो, तुम्हाला आजचा धडा आवडलाच असेल, अभ्यास करा आणि स्वाध्यायात दिलेल्या उदाहरणांना घरी सोडवा. काहीही तुम्हाला प्रश्न पडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. तुमच्या शिक्षकांना, विद्यार्थ्यांना, नातेवाईकांना हा व्हिडिओ शेअर करा. ज्ञानगंगा अशीच पसरू द्या. लवकरच भेटूया आपण एका नवीन व्हिडिओसोबत आणि नवीन पाठासोबत. धन्यवाद.